नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनने दिल्ली येथे आयोजित केलेल्या मेळाव्याने सर्वांची मने जिंकली. हजारोंच्या संख्येने संपूर्ण देशातून गलाई बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिला होता. भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीमुळे अनेक गलाई बांधवांना या मेळाव्यास उपस्थित राहता आले नाही. अध्यक्ष अनिल पाटील व सहकाऱ्यांनी अतिशय नेटके आयोजन करून संघटनेची ताकद दाखवून दिली. या मेळाव्याने सबंध देशभरातील गलाई बांधवांच्या मनात ही संघटना आपल्या बाजूने व आपल्या हक्कासाठी लढत असल्याची पक्की भावना झाली. यावेळी अनेक राज्यातील पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याच्या ठिकाणी गलाई व्यवसायासाठी लागणाऱ्या अनेक उपकरणांचे, मशिनरींचे स्टॉल लागले होते. जवाहरलाल नेहरू स्टेडियममधील ॲडोटोरियम गलाई बांधवांनी खचाखच भरला होता. मिळेल त्या वाहनाने, रेल्वेने, विमानाने गलाई बांधव आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी उपस्थित होता. सध्या गलाई व्यवसाय किती अडचणीतून जात आहे हे अनेकांनी सांगितले आणि अशावेळी जर संघटनेच्या माध्यमातून आपली एकी दाखवली तरच भविष्यात हा व्यवसाय टिकणार आहे, अन्यथा पुढच्या पिढीला या व्यवसायातून बाहेर पडावे लागेल. कलम चारशे अकरामध्ये बदल करणे, गलाई व्यवसायाला लघु उद्योगाचा दर्जा देणे अशा अनेक गोष्टींची मागणी संघटनेच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आली. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमाने संघटनेची ताकद दिसली तर अनेक मान्यवरांची उपस्थितीही लक्ष वेधून गेली. अनेक I P S अधिकारी, राष्ट्रीय महिला आयोगाच्या राष्ट्रीय अध्यक्षा विजयाताई रहाटकर, आमदार गोपीचंद पडळकर, डोने महाराज प्रत्यक्ष हजर राहिले तर खासदार श्रीकांत शिंदे, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी तसेच अनेक मंत्र्यांनी फोनवरून शुभेच्छा देऊन आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचे सांगितले. एकूणच अध्यक्ष अनिल पाटील व सहकाऱ्यांनी दिल्लीतील हा ऐतिहासिक मेळावा युद्धजन्य परिस्थितीतही यशस्वी केल्याने अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशन ही गलाई बांधवांची आपली संघटना असल्याचे सिद्ध झाल्याचेही अनेकांनी बोलून दाखवले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आपल्याला सर्वांना सांगायचं म्हटलं तर गेल्या आठवड्यामध्येच
मोबाईलमध्ये रेटी.
ऑनलाईन मिटिंगवरनं दोघा चौघांच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर माझी चर्चा झाली आणि सगळ्यांनी एक निश्चय केला, उत्तराखंडमध्ये.
दोन दिवस संघटनचे पदाधिकारी नियुक्त करतो. रात्रीच्या मिटिंग घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी बापू एका दिवसात संघटन नियुक्त केलं.
हिसारचे नाव आपल्या हरियाणामध्ये
आणि आबा एक मिनिट, हरियाणा हरियाणाचा सपोर्ट आहे पण उत्तराखंडची लॉबी बघा. हा हरियाणा हरियाणा उत्तराखंड बघा इकडे इकडे इकडे.
हरियाणाची बी लॉबी करून धावतो
आबा आबा इकडे बघा, इकडे बघा, फिरून बघा इकडे इकडे. हा इकडे इकडे बघा जरा.
करून धावतो.
उत्तराखंडकडे बघू ना जरा. आज सांगायचं म्हटलं तर संपूर्ण उत्तराखंडच्या सर्व गलाई बांधवांनी आज देशव्यापी मेळाव्यासाठी सर्वांनी दुकाने बंद करून आज इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मी संपूर्ण देश आभार व्यक्त करतो. आणि आपणास या मंचावरून या मंचावरून एक आश्वासन देतो, आपल्या संघटनेची मी मध्यंतरी वेळ मिळेल किंवा नाही मिळेल, आता आपणास सांगतो की संघटनेचा उद्देश आपल्या गलाई बांधवासाठी तन मन धन तन मन धनानं आम्ही लढणार आणि लढत आलेलो आहे.
हिसारची सांगितलं पानिपत
आणि आपल्या गलाई बांधवांना दीडशे वर्षापासून आतापर्यंत काय मिळालेलं नव्हतं, म्हणून आज दिल्लीमध्ये देशव्यापी मेळाव्याचे आयोजन केले आहे. पण आपलं दुर्दैव असं आहे की काही पडोशी देशामध्ये थोडं शर्मिंदगीचं वेळ आलेले आहे, पण हिंमत हारू नका. दिल्लीमध्ये आज मेळावा घेतलाय तर दिल्लीमधनं काहीतरी आपल्या समाजाला घेतल्याशिवाय आम्ही माघारी सरणार नाही. आणि आपल्या समाजाला तीन तीन मागणी आम्ही केलेल्या त्या केंद्र सरकारला. एक आहे चारशे अकरा मध्ये संशोधन, प्रत्येक ठिकाणी आपल्या गलाई बांधवावर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रास होतोय, त्याबद्दल चारशे अकरा मध्ये संशोधन आम्हाला गरजेचं आहे.
नाव सांगतो.
दुसरं आहे, आपण जे सोनं पकवतोय त्या सोन्यावर आता पाबंदी आलेली आहे, इथून पुढे सोनं पकवायचा अधिकार आपल्याला संपत चाललेला आहे, म्हणून छोट्या रिफायनरीचे लायसन्स मिळावं. आणि तिसरा आहे आपला उद्योगाचा दर्जा मिळावा. तर या तीन मागण्यासाठी आम्ही संघर्ष करतोय आणि मोठी ताकद दाखवण्यासाठी. त्यापेक्षा तर तुमच्या मनामध्ये, तुमच्या रक्तामध्ये आपल्या युवा पिढीच्या समोरच्या जिंदगीच्या ज्या अडचणी निर्माण होतात, आता तुम्ही इकडे आला, तुम्हाला समजलं, एक दिवस दुकान बंद केल्यामुळे तुमच्या मंडीतल्या प्रत्येक सराफ आज दिवसभर आणि रात्रभर विचार करणार की आतापर्यंत ही marathi एकमेकाचं पाय ओढत होती, पण आज एकत्र कशी झाली? तर ही ताकद दाखवण्यासाठी आज आपण मिटिंग घेतलेली आहे.
आणि तुम्हाला एवढंच सांगतो, आज तुम्ही माझ्या पाठीशी एवढी मोठी ताकद उभा केलेली आहे, तर ही ताकद मी वाया जाऊन देणार नाही. मी आणि प्रत्येक राज्याचे आमचे पदाधिकारी तुमच्या सर्व सुखादुःखामध्ये चोवीस तास आम्ही मदतीसाठी हजर असणार आहे. बाकीचं आम्ही वेळेवर आम्ही बोलत राहील. सर्वजण आता उभं राहून एक ग्रुप फोटो घ्यावा. तुमचं मनापासून मी आभारी आहे. आणि असाच एका ठेवून आपल्या गलाई बांधवावर एखादं संकट आलं तर तुम्ही सर्वांनी एकमेकांना अशीच साथ द्यावी. मी काहीच नाही, पण आज तुमच्यावर संकट आलं तर आम्ही नाही काहीच नाही करत, पण आम्ही तुमच्या पाठीशी उभा असल्यामुळं त्याच्या पाठीशी तुम्ही प्रत्येक मध्ये मध्ये काय कांड झाला तर तिथे वीस तीस लोक एकत्र झाला तर त्या अधिकाऱ्याची हिंमत नाही तुमच्या संग बोलायची. ही ताकद निर्माण करायसाठी तुम्हाला आम्ही बोलवलं आहे. आणि इथून जाताना हीच ताकद घेऊन जायचं तुम्ही की आम्ही एक आहे. आणि इथून पुढे कोणाला मागायचं नाही पन्नास आणि पंचवीस, आपल्या हक्काचा आणि आपल्या बापाचा.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.